आयुष्यामध्ये सर्वात जास्त जर कोणाचं महत्त्व असेल तर ते आई आणि वडिलांचं. आणि माझ्या जडणघडणीत आईंचा आणि दादांचा सिंहाचा वाटा आहे. आईने कष्ट करणं शिकवलं. मगाशी सांगितल्याप्रमाणे आई स्वतः लग्नानंतर शिकली, B Ed, B Ed, P H D. आणि जे काही माझ्या जीवनावर जर सर्वात जास्त कोणाचा प्रभाव असेल तर तो म्हणजे दादांचा. लहानपणापासून त्यांच्यासोबत समाजात वावरण्याची संधी मिळाली आणि त्यामुळे एक समाजाचे प्रश्न काय असतात आणि समाजाच्या प्रती आपली काय भूमिका असावी, काय कर्तव्य असावे, काय संवेदना असावी याची जडणघडणच माझ्या आयुष्यात त्यांच्यासमोर मोठा होत असताना होत गेली. खरं म्हणजे मी वकील झालो किंवा आज न्यायाधीश आहे, त्याच्यामुळे तो जो निर्णय होता तो त्यांचा निर्णय होता. सुरुवातीला तर मी वकील बनू इच्छित नव्हतो, माझी इच्छा आर्किटेक्ट व्हायची होती, पण त्यांच्या आग्रहामुळे मगाशी सुनीलनी सांगितलं त्यांना वकील व्हायचं होतं, परंतु ज्यावेळेला त्यांच्या एल एल बीच्या परीक्षेच्या वेळेला ते जेलमध्ये होते भूमिहीन सत्याग्रहामध्ये आणि परीक्षेला बसू शकले नाही. आणि त्यानंतर राजकारणात पूर्ण वेळ अखंड सेवा देत असल्यामुळे वकील होता आलं नाही आणि त्यामुळे त्यांची इच्छा होती की मी वकील व्हावं आणि त्यांचा आदेश मी पूर्ण केला. त्याचप्रमाणे ज्यावेळेला न्यायाधीश होण्याचा प्रश्न आला, जवळपास दोन हजार एकमध्ये मी कन्सेंट दिली होती. दोन एक वर्ष हो नाही हो नाही चालू होतं. अशा वेळेला त्यावेळेला दोन हजार तीनच्या शेवटी शेवटी फायनल झालं की मी होणार आहे, तर त्यावेळेला मी माझी द्विधा मनस्थिती होती की दिल्लीला जाऊन वकिली करावी की न्यायाधीशपद स्वीकारावं. आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं की जर तू वकील झाला, सुप्रीम कोर्टात गेला तर खोऱ्याने पैसे कमावशील, परंतु जर न्यायाधीश झाला तर बाबासाहेब आंबेडकरांचं जे सामाजिक आणि आर्थिक समतेचं स्वप्न होतं त्या स्वप्नाच्या ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं तू एक हातभार लावू शकशील. आणि मला आनंद आहे की मी त्यांचा आदेश ऐकला आणि न्यायदानाचं कार्य स्वीकारलं. न्यायदानाचं कार्य हे काही आपण त्याला जॉब म्हणतो, तो जॉब नसतो, नोकरी नसते. एक त्याला आपण म्हणतो सतीचं वाण किंवा तारेवरची कसरत सारखं असतं. मगाशी किशोर भाऊंनी उल्लेख केला वादग्रस्त जजमेंटचा. A judge can never be guided by what the people will feel about his judgment. जजनी, न्यायाधीशांनी आपल्या राज्यघटनेप्रमाणे प्रमाणे आणि सत्सद विवेक बुद्धीनं निर्णय देणं अपेक्षित असतं. तर लोक काय म्हणतील असं भिवून जर न्याय निवाडे द्यायला लागले तर मग खऱ्या अर्थानं तो न्याय निवाडा होऊ शकत नाही. या चाळीस वर्षाच्या कालखंडात अनेकांचे योगदान लाभले. सुरुवातीला मुंबईला एक वर्ष लॉ केलं, त्यानंतर अमरावतीला शिफ्ट झालो. ब्याऐंशीला दहाची डेप्युटी चेअरमनशिप कंटिन्यू न झाल्यामुळे सरकारी घर सोडावं लागलं आणि त्यामुळे मग सेकंड इयर आणि थर्ड इयर अमरावतीला केलं. आमच्या प्राध्यापक प्रिन्सिपल वर्षाताई देशमुखही उपस्थित आहेत कॉलेजच्या. उद्या मी जाणार आहे कॉलेजला, ज्या कॉलेजमधून मी घडलो. आमचे त्यावेळचे मित्र उपस्थित आहेत. विजय आचलिया ते क्लासमेट होते, गिल्लाजी आम्हाला सिनियर होते, प्रदीप भाऊ सिनियर होते. आणि काही काही वेळेला मी क्लासेस करायचो, पण जास्त वेळेला विजूभाऊच आमची हजेरी लावायचे. कारण आजच्यासारखं त्यावेळचं लॉ एज्युकेशन नव्हतं. त्यावेळेला लॉ एज्युकेशन म्हणजे पार्ट टाईम असं समजलं जायचं की ज्याला दुसरीकडे कुठे ॲडमिशन मिळत नाही आणि किंवा नोकरी करतोय तर संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला क्लासेस अटेंड करतो. त्यावेळेला आमचे अनेक वकील लोक शिकवायचे आम्हाला. नवलानी जी उपस्थित आहेत ते क्रिमिनल लॉ शिकवायचे. आणि त्यानंतर मी मुंबईला गेलो वकिली करायला. राजाभाऊ भोसलेंसोबत काही काळ वकिली केली आणि नंतर मग भाऊसाहेब बोबडे ॲडव्होकेट जनरल आणि मनोहर साहेब ॲडव्होकेट जनरल ते म्हणाले की तू नागपूरला जाऊन वकिली सुरू कर, आपल्या क्षेत्रामध्ये आपल्या विभागामध्ये तुला चांगलं कार्य करता येईल. पण मुंबईला मुंबईहून नागपूरला जायच्या अगोदर आम्ही अमरावतीला आलो. काही काळ बाळासाहेब एच जेड पाटलांच्या सोबत मी काम केलं. ते सगळे सहकारी होते, विजू आचलिया होते त्यावेळेला, प्रदीप देशमुख, प्रदीपराव होते, त्याच्यानंतर अनिल भाऊ, अरुण भाऊ वगैरे सगळे होते, सुनील होता. आणि त्यावेळेला बाळासाहेब नेहमी नागपूरला जायचे आठवड्यातून दोन तीन वेळा. परंतु त्यावेळेला असं अपेक्षा होती की बाळासाहेब हे हायकोर्टामध्ये त्यांचं एलिव्हेशन होईल, कारण की त्यावेळेला असं राहायचा विचार की डिस्ट्रिक्ट कोर्टातून जे, आणि त्यांची नागपूरलाही चांगली वकिली होती. परंतु दुर्दैवाने फार लवकर त्यांना नियतीने आपल्यातून उचलून घेतलं. आज या प्रसंगी मला त्यांची खरोखर आठवण येत आहे. परंतु मला आनंद होतो आहे की आज भारताचा मुख्य न्यायाधीश म्हणून या व्यासपीठावर उपस्थित असताना याच व्यासपीठावरती बाळासाहेबांचा सुपुत्र प्रवीण पाटील हा न्यायाधीश प्रवीण पाटील म्हणून उपस्थित आहे. आज प्रकाश भाऊंची पण उणीव जाणवते की ज्यावेळेला मी निर्णय घेतला की नागपूरवरून अमरा अमरावतीवरून नागपूरला जाऊन शिफ्ट व्हायचं, आणि त्यावेळेला नागपूरला जाऊन वकिली चालेल की नाही याची खात्री नव्हती. परंतु प्रकाश भाऊंनी म्हटलं की तू जा नागपूर आणि मैं तेरे को केसेस भेजते जाऊंगा. आणि त्यांनी तो सुरुवातीला जो जम बसावा लागतो, जो आपला वकिलीमध्ये सुरुवातीचा पिरियड हा फार कठीण पिरियड असतो, जो जोपर्यंत तुमचा जम बसत नाही तोपर्यंत, त्या कालखंडामध्ये प्रकाश भाऊंनी जो सपोर्ट दिला, जो आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी त्यांचा सदैव ऋणदायी राहील. आज प्रकाश भाऊ उपस्थित नाहीत, नियतीने त्यांनाही लवकर नेऊन गेलं, पण आज आशीर्वाद देण्याकरता आमच्या वीणा वहिनी उपस्थित आहेत, त्याचा मला खरोखर आनंद आहे. त्यावेळेला डी आर कुलकर्णी, आप्पासाहेब कुलकर्णी, जैन साहेब वगैरे सगळे लिडिंग वकील होते. आणि अमरावतीचा बार हा नेहमी प्रगल्भ राहिलेला आहे. आताच परीक्षांनी उल्लेख केला की आपण बेसिक स्ट्रक्चर तिची डॉक्टराईन आहे त्याचं श्रेय देतो केशवानंद भारतीला. एच आर खन्नांनी ते जजमेंट दिलं थर्टीन जजेस जज केसमध्ये. परंतु त्याचा जो फाउंडेशन आहे ते सज्जन सिंगच्या जजमेंटमध्ये जे जस्टिस हिदायतुल्ला आणि जस्टिस जे आर मुधोळकर यांचे जे मायनॉरिटी जजमेंट्स आहेत त्यामध्ये आहे. जस्टिस हिदायतुल्ला आपल्या जजमेंटमध्ये म्हणाले की I would require stronger reasons than the given in Shankari Prasad to hold that the Parliament's powers are unrestricted, unbridled. परंतु जस्टिस जे आर मुधोळकर म्हणाले की whether the power to amend can be construed to change the Constitution. ते जर म्हणाले की अमेंडमेंटनुसार जर पूर्ण कॉन्स्टिट्यूशन जर बदलता येणार असेल तर मग त्याला अमेंडमेंट कसं काय भरता येणार आहे? आणि म्हणून त्यांनी व्ह्यू घेतला की though the Parliament has powers to amend the Constitution, it has no power to alter the basic features of the Constitution. आणि तो त्यांचा मायनॉरिटी व्ह्यू त्यानंतर थर्टीन जजेसचा व्ह्यू बनला.